श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. अठरा ऑक्टोबर वार आहे शनिवार आणि याच दिवशी साजरी केली जाते धनत्रयोदशी. दिवाळीच्या आधी येणारा हा खास सण अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशीला साजरा होतो. या दिवशी विशेषतः यमराज, कुबेर, लक्ष्मी माता आणि भगवान धन्वंतरी यांची पूजा केली जाते. धार्मिक मान्यता अशी आहे की समुद्र मंथनातून धन्वंतरी अमृत कलश घेऊन प्रकट झाले होते आणि त्यामुळे या दिवसाचं एक खास महत्व आहे. धनत्रयोदशीला घेतलेल्या वस्तू विशेषतः स्थायी संपत्ती तेरा पटींनी वाढते आणि म्हणूनच या दिवशी सोनं, चांदी, भांडी, वाहने, जमिनी, इलेक्ट्रॉनिक वस्तू इत्यादी खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी खरेदी केली तर संपत्तीमध्ये वाढ होते आणि म्हणूनच या दिवशी खरेदीला खूप महत्त्व दिलं जातं. आणि दुसऱ्या बाजूला या दिवशी यमराजाची पूजा देखील केली जाते. संध्याकाळी दक्षिण दिशेला चार मुखी यमदीपक लावला जातो, कारण ज्योतिषशास्त्रानुसार दक्षिण दिशा ही यमराजांची आहे. तसेच देवी लक्ष्मीच्या कृपेने घरात संपत्ती येईल असं मानलं जातं. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा भक्तिपूर्वक केली जाते आणि आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी काही प्रभावी उपायही सांगितले जातात. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक खास असा उपाय सांगणार आहे. उद्या म्हणजेच शनिवारी धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला एक खास वस्तू सकाळी उंबरठ्यावर ठेवायची आहे. हा उपाय इतका प्रभावी आहे की त्याने तुमचं आयुष्य सोन्यासारखं होईल आणि घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्यही नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची प्रगती होईल आणि घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील. लक्ष्मी माता तुमच्या घराकडे आकर्षित होईल. पण त्या वस्तू कोणत्या आहेत आणि त्याचं काय करायचं आहे हे संपूर्णपणे आजच्या व्हिडिओमध्ये मी सविस्तरपणे सांगणार आहे. त्यामुळे कृपया व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे जो तुम्हाला उद्या म्हणजेच धनत्रयोदशीच्या दिवशी सकाळी करायचा आहे. विशेषतः सकाळी बारा वाजण्यापूर्वी तुम्हाला ही एक वस्तू उंबरठ्यावर ठेवायची आहे. हा एक साधा पण शक्तिशाली उपाय आहे जो तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा आणू शकतो. त्याचबरोबर एक दुसरा उपाय देखील आहे जो तुम्हाला उद्या धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. धनत्रयोदशी हे लक्ष्मी माता आणि धनाच्या संबंधित देवतांच्या पूजा करण्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे.
जर तुम्ही या दिवशी या उपायांचं अनुसरण केलं तर तुमच्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल. खरं तर आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की धनत्रयोदशीला लक्ष्मी देवीला समर्पित असते आणि त्यामुळे हा दिवस संपत्ती आणि सुखसमृद्धीच्या दृष्टीने अत्यंत शुभ मानला जातो. जर तुम्ही उद्या या दिवशी हा उपाय केला तर तुमच्या घरात ज्या काही अडचणी आहेत, किरकिर आहे, जी काही भांडण, पैशांच्या बाबतीत काही संकट आहेत तर त्या कमी होताना तुम्हाला दिसतील. कधी कधी असं होतं की दुसऱ्या लोकांच्या घरात गेल्यावर आपण खूप शांत आणि प्रसन्न वाटतं, पण आपल्या घरात आल्यावर असं काहीतरी चिडचिड किंवा निगेटिव्हिटी वाटू लागते. असं जाणवतं की घरात काहीतरी नकारात्मक ऊर्जा आहे. जर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या घरातील सर्व नकारात्मकता आणि वाईट शक्ती दूर होतील. या उपायामुळे तुमच्या घरात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आणि घरात सुख, शांती आणि समृद्धी कायम राहील. तुमच्या घरातील आर्थिक अडचणी कमी होतील आणि तुम्हाला तुमच्या नशिबाचा, भाग्याचा पाठिंबा मिळेल. देवी लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि या उपायामुळे तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याची प्रगती होईल. तुमच्या मुलांची, पतीची, कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. घरातील कित्येक व्यक्तींना त्यांच्या कार्यामध्ये यश मिळेल आणि घरातील बाकी सर्व गोष्टी देखील चांगल्या प्रकारे घडू लागतील. तर या सर्व चांगल्या गोष्टींचा अनुभव घेण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. दिवाळीच्या सणाची सुरुवात म्हणजे हा दिवस असतो आणि त्यामुळे सकाळी उठून स्वच्छ स्नान करा. आंघोळीसाठी पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाका. हळदीमुळे तुमचं मन, शरीर, आत्मा शुद्ध होईल आणि नंतर स्वच्छ कपडे घालून आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करा. त्यानंतर धूपदीप, अगरबत्ती लावा, त्यामुळे घरात सकारात्मक वातावरण निर्माण होईल. त्यानंतर घराची स्वच्छता करा. दिवाळीपूर्वी सर्व घरांची स्वच्छता तुमच्याकडे झाली असेल तर ही मुख्य फरशी पुसून घ्या, जाळे धूळ साफ करा. लक्ष्मीच्या आगमनासाठी घरामध्ये स्वच्छता असणं हे अत्यंत महत्वाचं आहे, कारण जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मी नक्कीच येते. आता तुम्हाला हा उपाय घराच्या मुख्य दरवाजावर किंवा घराच्या उंबरठ्यावर करायचा आहे. घराचा मुख्य दरवाजा हा सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जा दोन्हींचा प्रवेशद्वार असतो. जिथे सकारात्मक ऊर्जा येते तिथे घरात आनंद आणि समृद्धी येते आणि म्हणूनच हा उपाय तुम्हाला या दिवशी करायचा आहे. ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या तो त्या तुम्ही अचूकपणे पाळल्या तर तुमच्या घरात वातावरण अनुकूल आणि प्रसन्न होईल. लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहील आणि घरातील सर्व समस्यांमध्ये सुधारणा होईल. तुम्हाला आपल्या घराच्या वातावरणामध्ये बदल पाहायचा असेल आणि लक्ष्मीची स्थिरता टिकवायची असेल तर हा उपाय तुम्ही नक्कीच करा. उद्या धनत्रयोदशी आहे आणि या दिवशी सकाळी विशेषतः बारा वाजण्याच्या आधी तुम्ही जर हा उपाय केला तर लक्ष्मी देवीच्या कृपेचा अनुभव तुम्हाला नक्कीच येईल. सर्वात आधी एक स्वच्छ स्टीलचा किंवा तांब्याचा लहानसा कलश घ्या, त्यामध्ये स्वच्छ पेढ्याचं पाणी भरा, त्यामध्ये थोडीशी हळद टाका आणि शक्य असल्यास थोडंसं गोमूत्र आणि गंगाजल सुद्धा टाका. पण जर हे नसेल तर तुम्ही फक्त हळदीचं पाणी सुद्धा घेतलं तरीही चालेल. तर हे पाणी तयार केल्यानंतर तुम्हाला ते घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर म्हणजेच दाराच्या बाहेरच्या बाजूला शिंपडायचं आहे आणि त्यानंतर एक स्वच्छ कपड्याने ते तुम्हाला पुसून घ्यायचं आहे. तर हे सगळं झाल्यावर त्या जागेवर एक मातीचा दिवा लावा. मातीचा दिवा या सणांमध्ये याला खूपच महत्त्व असतं आणि त्यामुळे शक्य असेल तर मातीचाच दिवा वापरा. दिव्यामध्ये गाईचं शुद्ध तूप घाला आणि त्यामध्ये दोन वातींची मिळून एक दुहेरी वात लावा.
तूप नसेल तर तेल वापरलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही. दिव्यामध्ये थोडीशी हळदही टाका आणि हा दिवा एका प्लेटमध्ये ठेवा. त्यामध्ये तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या घाला आणि तो दिवा तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजाजवळ उजव्या बाजूला ठेवायचा आहे. म्हणजेच बाहेरून जेव्हा घरामध्ये येतो तेव्हा जी उजवी बाजू आहे तिथे तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे आणि दिव्याची वात बाहेरच्या बाजूकडे ठेवायची आहे. कारण असा विश्वास आहे की लक्ष्मी देवी ही बाहेरून घरामध्ये येत असते आणि ते त्यामुळे तिचं स्वागत होण्यासाठी दिव्याची ज्योत ही बाहेरच्या दिशेला असावी लागते. त्यानंतर एक छोटीशी वाटी घ्या, त्यामध्ये थोडीशी हळद घ्या, हळदीमध्ये थोडंसं पाणी, गुलाबजल, गोमूत्र किंवा गंगाजल टाकून तुम्हाला एक पेस्ट तयार करायची आहे आणि ती पेस्ट उंबरठ्यावर लावायची आहे. उंबरठा लाकडी असो, मार्बलचा असो किंवा इतर कोणताही असो, तर हळदीचं लेपन करणं या दिवशी फारच महत्त्वाचं मानलं जातं. हळदीमुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि लक्ष्मी देवीचा वास घरात स्थिर राहतो. हळदीचं लेपन झाल्यावर आता त्याच उंबरठ्यावर मधोमध एक स्वस्तिक काढा. स्वस्तिक काढताना त्यामधले चार बिंदू आणि बाजूच्या दोन लाईन्स असणं हे फार गरजेचं आहे, कारण अशाच पद्धतीने पूर्ण स्वस्तिक तयार होतं. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक आहे आणि त्याच उंबरठ्यावर स्वस्तिकाच्या दोन्ही बाजूंना म्हणजेच डाव्या आणि उजव्या बाजूला लक्ष्मी देवीची पावलं काढा, कारण या पावलांमधनं असं दाखवायचं आहे की देवी लक्ष्मी घरामध्ये येत आहे. त्यामुळे पावलं नेहमी घराच्या बाहेरून आतल्या दिशेने येताना काढायची आहे. अनेकदा लोक चुकून पावलं आतून बाहेरच्या दिशेने काढतात, ज्यामुळे प्रतिकात्मक दृष्टिकोनाने लक्ष्मी बाहेर चालली आहे असं होतं. त्यामुळे ही एक महत्त्वाची आणि विशेष गोष्ट लक्षात ठेवा. पावलं काढताना तुम्ही कुंकू वापरू शकता किंवा रंगीत रांगोळी सुद्धा वापरू शकता, पण शक्य असेल तर कुंकवाने पावलं काढणं हे अधिक शुभ मानलं जातं. त्यानंतर मुख्य दरवाजावर थोडंसं मोठं स्वस्तिक काढा आणि त्याखाली श्री महालक्ष्मी नमः असं लिहा. जेव्हा हे सर्व होईल त्यावरती तुम्हाला हळदी कुंकू आणि अक्षदा अर्पण करायचं आहे, धूपदीप अगरबत्तीने ओवाळायचं आहे आणि या सर्व गोष्टी झाल्यावर एक शेवटचं महत्त्वाचं काम म्हणजे तोरण लावणं. शक्य असेल तर अशोकाच्या पानांचं तोरण लावा किंवा जर शक्य नसेल तर आंब्याच्या पानांचा वापर करा. दिवाळीत आपण अनेक कृत्रिम तोरणं लावतो जी फक्त सजावटीपुरती असतात, पण त्यातून कोणतीही नैसर्गिक सकारात्मक ऊर्जा निर्माण होत नाही. नैसर्गिक पानं विशेषतः अशोक किंवा आंबा यांचा वापर केल्यास घरातनं निसर्गातून येणारी शुद्ध सकारात्मक ऊर्जा येते आणि घरामध्ये सुख, समाधान आणि शांती टिकून राहते. धनत्रयोदशी हा दिवस खरंच शुभ आणि पवित्र मानला जातो आणि त्यामुळे या दिवशी श्रद्धेने आणि मनापासून केलेले छोटे छोटे उपाय तुमच्या आयुष्यात आनंद, भरभराट आणि समाधान घेऊन येऊ शकतात. आता तुम्ही वर सांगितलेले सगळे उपाय श्रद्धेने करून झाले की शेवटी एक अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी असा उपाय आहे जो उद्या धनत्रयोदशीच्या दिवशी केला जातो, कारण तो करणे तुम्हाला खूप फायदेशीर ठरू शकतं. तर या उपायाचा उल्लेख अनेक प्राचीन ग्रंथांमध्ये आढळतो आणि असा विश्वास आहे की जर तुम्ही हा उपाय योग्य प्रकारे केला तर घरात कधीच पैशांची तंगी येत नाही, धनसंपत्ती स्थिर राहते आणि कोणतीही नकारात्मक शक्ती किंवा वाईट ऊर्जा घरामध्ये प्रवेश करत नाही. या उपायासाठी तुम्हाला एक छोटासा लाल रंगाचा स्वच्छ कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये एक सा-, चमचा साधं मीठ टाकायचं आहे, त्याचबरोबर दोन अखंड लवंगा, एक छोटासा दालचिनीचा तुकडा आणि थोडेसे धणे ठेवायचे आहेत.
या सगळ्या वस्तू तुम्हाला लाल रंगाच्या कपड्यामध्ये नीट बांधून त्याची एक छोटीशी पोटली तयार करायची आहे आणि ही तयार केलेली पोटली घराच्या मुख्य दरवाजाच्या समोर उभी राहून घड्याळाच्या काट्याच्या प्रमाणे तुम्हाला तीन वेळेला ओवाळायची आहे आणि ओवाळल्यानंतर ती पोटली दरवाजाच्या वरच्या बाजूला जिथे ठेवता येईल तिथे किंवा शक्य असल्यास अडकवून तुम्हाला ठेवायची आहे. या पोटलीतल्या मीठ आणि लवंगा घराच्या सुरक्षा कवचासारखं काम करतात आणि त्यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा घरामध्ये शिरू शकत नाही आणि धने लक्ष्मी देवीला आकर्षित करण्यासाठी मदत करतात. तर हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही करू शकता, पण तो धनत्रयोदशीच्या दिवशी नक्की करा. यासोबतच अजून एक महत्त्वाचा आणि पारंपरिक उपाय आहे जो संध्याकाळच्या वेळी करायचा असतो आणि तो म्हणजे यमदीपदान. असा विश्वास आहे की या दिवशी जर यमदेवासाठी दिवा लावला तर अकाली मृत्यूपासून संरक्षण मिळतं आणि घरात वाईट घटना घडत नाहीत. तर यासाठी तुम्ही गव्हाच्या कणकेचा वापर करून एक मोठा चौमुखी दिवा तयार करायचा आहे, म्हणजे दिव्याच्या चारही बाजूंना वाती ठेवायच्या आहेत. या दिव्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे. एक ताट घ्या, त्यामध्ये तांदूळ घालून त्यावरती हा दिवा ठेवा. आधी दिवा देवघरासमोर ठेवून प्रज्वलित करा आणि त्यावरती हळद कुंकू आणि अक्षदा अर्पण करा. त्यानंतर तो दिवा उचलून घराच्या बाहेरच्या बाजूस घेऊन जा आणि दक्षिण दिशेकडे तोंड करून तो दिवा जमिनीवर ठेवा, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. दिवा ठेवताना ओम यमदेवाय नमः असा मनामध्ये जप करत राहा आणि तुमचं तोंडही दक्षिण दिशेकडे असावं. दिव्यामध्ये एवढं तेल भरावं की तो किमान रात्री बारा वाजेपर्यंत तेवत राहील. पण जर काही वेळासाठी सुद्धा तो प्रज्वलित राहिला तरीही चालेल, कारण श्रद्धा आणि भाव हा महत्वाचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तो दिवा उचलून एखाद्या मोठ्या झाडाखाली ठेवायचा आहे, कारण तिथे पक्षी, मुंग्या आणि कीटक जे आहेत तर तो दिवा खाऊन जातील आणि असं मानलं जातं की याने आपल्याला पुण्य मिळतं आणि आपली सेवाही पूर्ण होते. तर ही सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण माझं हेच उद्दिष्ट आहे की तुम्ही हा उपाय सहज समजून आणि आवर्जून करू शकावेत. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.